नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. जगावं का मरावं, शेती राखायची का विकायची, जीव जाईपर्यंत मार खाऊन पण आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न होतोय, शेतकऱ्यांना न्याय मिळणार की नाही असा सवाल महम्मदवाडीतील वाडकर मळ्यातील शेतकरी महिलांनी टाहो फोडत शासनाला केलेला आहे. प्रसारमाध्यमांशी बोलताना या महिलांनी सांगितले, मोक्याखाली जेलमध्ये असलेला मिल्खा सिंग दुधानी या गुन्हेगाराच्या कुटुंबाने जगणं मुश्किल केलं आहे. 4 वर्षांपासून डुकरं अवैध दारूधंद्यामुळे आमची शेती उद्ध्वस्त झाली. शेती वाचवण्यासाठी रक्तबंबाळ व्हावे लागले. शेती उद्ध्वस्त करणाऱ्या टाक दुधानी यांच्या डुकरांना वाडकर मळ्यात त्यांनी चालवलेल्या अवैध दारूधंद्यावर दारू विकत घेऊन शेतात बसणाऱ्या दारुड्यांना आम्ही विरोध केला. आम्ही उभी केलेली भिंत 3 वेळा रात्री अपरात्री पाडून शेताचा ताबा घेण्यास त्यांना मज्जाव केला असता कशिश कौर, दिलप्रीत सिंग, दलजीत सिंग, अनिता कौर टाक, संगीता उर्फ पलक दुधानी आणि त्यांच्या नातेवाईकांनी महिलांना बेदम मारहाण करून गंभीर जखमी केले. उपचारासाठी ससूनला पोलिसांनी पाठवले असता त्या ठिकाणी पण टाक दुधानी कुटुंबाने मारहाण केली. रोज खंडणीच्या, जीवे मारण्याच्या धमक्या टाक दुधानी कुटुंबाकडून दिल्या जातात अशी माहिती वाडकर कुटुंबातील मंगल वाडकर, नंदा वाडकर, उज्ज्वला वाडकर, पुष्पा वाडकर, संध्या वाडकर, पूजा वाडकर, स्नेहा वाडकर, शीतल वाडकर, सायली वाडकर या महिलांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. गुन्हेगारी वृत्तीच्या टाक दुधानी कुटुंबाविरोधात वेळोवेळी पोलीस तक्रारी दिल्या आहेत, पण आम्ही नेहमी जेलमध्ये जाणारी माणसं आहोत. पोलीस आमचं काही वाकडं करू शकत नाही अशा धमक्या रस्त्यात अडवून टाक दुधानी कुटुंबातील सदस्य देतात. त्यामुळे त्यांच्याकडून जीवाला धोका असल्याने पोलीस संरक्षण आम्हाला देण्यात यावे, नाहीतर शेती आणि जीव वाचवण्यासाठी खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवण्याचा प्रयत्न हाणून पाडण्यासाठी मुख्यमंत्री, कृषीमंत्री, गृहमंत्री, पोलीस महासंचालक यांना निवेदन देणार असून शासनाचे लक्ष वेधण्यासाठी वाडकर परिवार लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन उपोषण करेल असेही यावेळी वाडकर परिवारातील सदस्यांनी सांगितले. पाहूया त्यांनी मांडलेली ही भूमिका.
शेती करतो, भाजीपाला पिकवतो, त्यांच्या डुकराची नुकसान होती आणि आम्ही संरक्षण मागतोय. त्यांचे डुकरं आम्ही जे माल करतो, गहू काही पिकं, ते आम्हाला रात्री ते हे करतात आणि आम्ही जर काय बोलायला गेलो की आम्हाला प्राणघातक हल्ल्याचा धमकी देतात आणि मारलं पण माझ्या हाताला 9 टाके पडलेले आहेत. ह्याच्यावर उपाय काय? सरकार काय झोपलंय काय? आम्ही कसं शेती पिकवायची आणि कसं जीवन जगवायचं? आमची मुलं लहान आहेत अजून, कामं करतात. आम्ही काम करून शेती पिकवतोय. तिथं दारूचा धंदा चालतो, परत अजून बरेच हे चालतात. ते दारुडी लोकंसुद्धा आमच्या जागेत बसतात आणि आम्हाला त्रास देतात, भंगार विकतात.
भंगार विकतात.
आणि त्या महिला आणि मुलं आहे ना, काठ्या आणि रामटेकडीची लोक घेऊन आम्हाला तरवाली हे घेऊन आमच्या पाठीमागं लागतात.
तलवारी घेऊन मागं
अनिता टाक आणि मिल्खा सिंग यांच्या बहिणी व त्यांच्या परिवारातील सगळे महिला वर्ग आणि त्यांची लहान मुलं, तरी 14-15 वर्षाची मुलं, 17 ते 18 वर्षाच्या मुली येऊन आम्हाला शिवीगाळ करणं, आम्ही आमच्या जागेत शेती करण्यासाठी तिथं आम्हाला आज ट्रॅक्टरसुद्धा चालवायची परवानगी, ती लोकं दगडी घेऊन मागं लागतात. ते कशा प्रकारे आम्ही शेती करावी? आमची वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे ती. तुम्ही सरकारने
आणि आम्ही ससनला ज्या वेळेस गेलो होतो टाके घालायला, तिथं सुद्धा आमच्यावर हल्ला केला आणि आमच्या दोन मुलांना त्यांनी
तिथं सुद्धा आमच्या मागं लागल्या होत्या बायका.
चप्पल आणली, चप्पल.
मारलं, चपलीने मारलं आणि प्राणघातक हल्ला केला आणि आम्हाला धमक्या देतात, तुमच्या एकाचं तरी मर्डर करून आम्ही कॅनलमध्ये फेकून देऊ.
प्राणघातक हल्ला केला त्यांनी. कॅनलला टाकू तुकडं करून.
आम्हाला त्यांच्यापासून भीती आहे, ह्याच्यावर आम्हाला संरक्षण पाहिजे. नाही दिलेले,
आम्ही पोलिसांना एकही
एक रुपये.
एकही रुपया दिला नाही.
रुपया दिलेला नाही, खोटे आरोप करते ते.
आम्ही शेतकरी कुटुंब आहे, आम्ही कुठून देणार?
आम्ही शेतकरी कुटुंब आहे.
4 वर्ष झालं आम्ही तिथं ही करतोय, शेती करतोय, तिथं आम्ही कुठून पैसे देणार 5 लाख रुपये? की 4 वर्ष झालं ते जसे राहायला आले तसे आमची शेती बंद आहे. त्यांनी आमच्या जागेत डुकरं सोडलेत, ते सगळ्या शेतीचं नुकसान केले. तिथून सगळी दारुडी ही बसतात तिथं. आम्हाला ती शेतीच करता येत नाही, त्याच्यावरती उपाय काय?
अनिता टाक आणि संगीता उर्फ पलक दुधानी यांनी दोघींनी व त्यांची आई व घरातील सर्वांनी आम्ही रामटेकडीचे माणसं बोलवून तुम्हाला मारून टाकू, जीव मारण्याची धमकी घरातील आमच्या पुरुषांना.
लोखंडी रॉड
आमचे पुरुष लोक सगळे कामाधंद्याला, मुलं शैक्षणिक, आज आमची 10 पिढ्या गेल्यात, एकही आमचं कुणी एकही कंप्लेंट नाही आहे किंवा आम्ही कसल्याही गुन्ह्यात आहे ना, कुठेही आमची मुलं म्हणा, आम्ही म्हणा, आजपर्यंत आमचं सुशिक्षित घराणं आहे.
कंप्लेंट नाही नोंदवलेली.
आणि आमचे आजं सासरेसुद्धा मिलिटरी खात्यात सर्व्हिसला हिरामन वाडकर हे सुद्धा आमचे सासरे चांगल्या ठिकाणी, दोन्ही सासरेसुद्धा चांगल्या उच्च पदावर सर्व कार्यरत कामाला आहेत. की घरातील आम्ही सगळे शेती करतो, सगळे सुशिक्षित आहे. आम्हाला या भांडणाशी काही घेणं देणं नाही, पण ही लोकं वेळच्या वेळी शिव्या मारहाण अशी वेळच्या वेळी धमक्या देतात.
धमक्या देतात.
पोलिसांची वर आम्हाला आहे ना बदनामी करतात की पोलिसांना एवढे यांनी पैसे दिले.
बाबा
आज तुम्ही सांगा, आम्ही शेतकरी वर्ग एवढे पैसे देणार कुठून त्यांना? तर दारुडे वगैरे जे काही तुमचे बेकायदेशीररित्या जे धंदे चालतात, भंगार विकणं, दारू विकणं, ही जनावर मोकाट आमच्या जागेत येणं, आम्ही त्यांना बोलायला गेले असता त्यांनी आम्हाला खंडणी प्रति महिना तुम्ही आम्हाला द्या, 25,000 रुपये द्या, त्यावेळेस आम्ही हे बंद करू तुमच्याकडं येण्याची माणसं वगैरे.
25,000 रुपये,
तर आम्हाला ह्याच्यातले भांडणातले वगैरे आम्हाला ह्याच्यातलं काही आम्हाला त्यातलं माहीत नाही आहे.
माहित नाही.
ही लोकं आम्हाला वेळच्या वेळी त्रास देतात, त्याच्यामुळं सरकारने त्वरित याच्यावरती ॲक्शन घ्यावी हे शेतकरी वर्गाकडून, वाडकर परिवाराकडून कळकळीची विनंती.
हा, विनंती आहे.
एवढंच आम्हाला. आज शेतकरी हा सर्वात मोठा भारताचा काय खाणार?
आम्ही जर नाही पिकवलं तर तुम्ही काय खाता तिथं पुढच्या बसून?
हा, सगळ्यांनी मिळून लोकांनी म्हणा, मोठ्या पदावरील आमदार म्हणा, खासदार म्हणा, शासकीय याच्यातल्या लोकांनी कळकळीची विनंती आहे की तुमच्या सगळ्यांचा आम्हाला आधार पाहिजे ने आम्ही शेतकऱ्यांनी जगावं की मरावं, बस.
आ हेच सांगा.
हां, हेच सांगा. आणि आमच्या भावकीतले डॅडी उर्फ बाळासाहेब वाडकर यांची जागा त्यांनी 1.5 गुंठा घेतलेली आहे.
आम्हाला न्याय पाहिजे.
तो सर्वे नंबर पूर्ण वेगळा आहे आणि आमचा सर्वे नंबर पूर्ण वेगळा आहे.
त्यांनी सर्वे नंबर पूर्ण वेगळा आहे, आमचा सर्वे नंबर पूर्ण वेगळा आहे. त्याच्याबद्दल आम्ही त्यांना कशासाठी आमची जागा वापरायला द्यायची? आम्हाला तिथे शेती करायला खूप अडचणी येतात. ते त्यांनी 15,40,000 त्यांच्या संग व्यवहार करून ती जागा कशी घेतली, काय घेतली हे त्यांची
ते त्यांनाच विचारा.
त्याला माहिती आहे.
त्यांनाच माहिती. ते प्रत्येक वेळेस म्हणतात वाडकरांकडून जागा घेतली, वाडकरांकडून घेतली, पण एकच वाडकर नाही, आमच्या वाडकर मळा खूप मोठा आहे, पण आज आमची फॅमिली संकटात आहे, एवढंच मला मनापासून
मग काय एकच वाडकर असतो का? हा,
त्याच्यातून काहीतरी त्याला न्याय मिळाला पाहिजे.
म्हणायचं आहे. याच्यातून काय न्याय मिळायला पाहिजे ना आम्हाला. हे अशी मारहाण तुम्ही सगळ्यांनी बघताय आता, तुम्ही आमच्या सगळ्या आम्हाला पोलीस संरक्षण भेटलं पाहिजे, हेच आम्हाला, आमच्या जीवाला धोका आहे.
पोलीस संरक्षण दे, आमच्या जीवाला धोका आहे. सगळ्या
आमच्या पोरांना यांना जीवाला धोका आहे.
हां.
उद्या जर काय झालं तर आम्ही त्यांच्याच नाव घेणार आहे.
सीपी आम्ही सीपीला कंप्लेंट देऊ. काळेपडळ
पोलीस स्टेशनमध्ये आम्ही 4 बार हे पोलीस संरक्षण मागितलं, अर्ज दिला, तरी ते काही दक्षता घेत नाही आमची. आम्ही असं जर पडलो, आमचं वय झालेलं आहे, माझं 65 वय आहे, मला शुगर हा आणि बीपीचा हाय त्रास आहे. जर मला काय झालं तर ह्याला जबाबदार सरकार राहील.
आणि तो जेलमधून सुटून आल्यानंतर म्हणतो की एकाचा तरी मर्डर करून करू.
आणि आम्ही गुन्हेगारी प्रवृत्तीतले लोक आहे.
आम्ही गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक नाही आहेत, त्यांच्यावरती बघा किती गुन्हे दाखल झालेले आहेत आणि आमचं रेकॉर्ड काढा, आमच्यावर एकही गुन्हा दाखल झालेला नाही त्यांचं बघा तुम्ही. मिल्खा सिंग दुधानी हा जेलमध्ये आहे, तर तो बाहेर आल्यानंतर मारून टाकल अशी धमकी देत आहेत. आमच्या जीवाला काही झालं तर आमच्या जीवाला त्यांच्यापासून भीती आहे. तर तुम्ही नाही का CP कडून आम्हाला पोलीस संरक्षण पाहिजे.
आम्ही शेतात जायला बी घाबरतोय आता, म्हणजे आम्हाला 8 दिवस हा.
रोडला फिरायला पण भीती वाटते आम्हाला.